यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे अपडेट जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि तेवढाच तो इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जी काही कला आणि त्यासोबतच अद्वैतचं जे नातं आहे ते कशा पद्धतीचं आहे आणि त्या दोघांचं नातं या पद्धतीचं असल्या कारणाने आता इथे जी काही आपली सरोज आहे, सरोजला इथे खूप जास्त आनंद त्यांच्या नात्याबद्दल होताना दिसत आहे. जसं की प्रेक्षकांनो, आपण इथे पाहत आहोत, आता इथे जी काही आपली कला आहे, कला जेव्हा इथे काही गोष्टी घडलेल्या असतात आणि तेव्हा त्या गोष्टी इथे म्हणजेच की अद्वैतला जी काही कला आहे तिने अद्वैतने कलाला वाचवलेलं असतं आणि वाचवल्याच्या नंतर कलाने हॉस्पिटलमध्ये सुद्धा तिला घेऊन गेलेला असतो आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली इथे कला आहे, कला मात्र आता अद्वैतशी काही केल्या ती व्यवस्थित खरं तर बोलत नसते अगोदर, पण त्यानंतर जेव्हा आता अद्वैतने ह्या सर्व गोष्टी इथे तिच्यासाठी केलेल्या आहेत, ही गोष्ट तिच्यासाठी खूपच छान असते आणि ही गोष्ट इथे तिच्यासाठी छान असताना मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे जी काही आपली कला आहे, कला इथे अद्वैतचं खूप काही करत असते. सरोजने तिला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा इथे तू ह्या गोष्टी अजिबातच करणार नाही आहेस. म्हणजे जसं की आता तू इथे अद्वैतच्या जवळ जायचं नाही आहेस किंवा अद्वैतशी बोलायचं नाही आहेस किंवा अद्वैतपासून दोन हात तू लांब राहायचं आहेस. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे सरोजने तिला सांगितलेल्या असतात आणि ह्या गोष्टी सरोजने आता तिला सांगितल्याच्या नंतरच मात्र जी काही आपली इथे कला आहे, कला वेषांतर करून इथे अद्वैतकडे गेलेली असते आणि वेषांतर करून अद्वैतकडे गेल्याच्या नंतर त्याची तिनं काळजी घेतलेली असते. आता प्रेक्षकांनो, घरी आल्याच्या नंतर जेव्हा एक गोष्ट इथे आता कलाला समजते की जो काही अद्वैत आहे, अद्वैत स्वतःची काळजी अजिबातच घेत नाही आणि त्यामुळे इथे त्याची काळजी मी घेतली पाहिजे आणि त्याच कारणाने इथे आता कला ही अद्वैतच्या जवळ जाण्याचा प्रयत्न तर करत नसते, पण आता इथे ती त्याला समजावून सांगण्याचा खूप जास्त प्रयत्न करताना आपल्याला पाहायला दिसत आहे. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे जी काही आपली कला आहे, कला इथे अद्वैतशी बोलायला जाते आणि अद्वैतशी बोलायला गेल्याच्या नंतर मात्र तो तिच्याशी धड नीट बोलत नसतो आणि अद्वैत तिच्याशी नीट बोलत नसल्या कारणाने आता इथे कला त्याला म्हणत असते, अद्वैत तुझं काय चाललेलं आहे हे आणि तू असा माझ्यासोबत का वागत आहेस?
आणि तू माझ्यासोबत या पद्धतीने वागत आहेस, त्यामुळे मला खूप जास्त टेन्शन इथे येत आहे, असे इथे कला जी आहे ते बोलत असते. आणि कलाने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आता जो काही अद्वैत आहे तो इथे म्हणत असतो, तुझी हिंमत कशी होती की माझ्या खोलीमध्ये येऊन मला ह्या गोष्टी इथे बोलण्याची आणि ह्या गोष्टी इथे सांगण्याची, तू समजतेस कोण स्वतःला? आता कलाने जो काही अद्वैतसाठी नाश्ता आणलेला असतो तो नाश्ता पाहिल्याच्या नंतर आता इथे जी काही कला आहे, कला तो नाश्ता जो आहे तो अद्वैत करत असतो आणि म्हणजे तो नाही म्हणत असतो. तेव्हा अद्वैतला कला म्हणत असते की तू आता ऑफिसमध्ये नाही आहेस, तू घरी आहेस, त्यामुळे इथे तुला हा नाश्ता जो आहे तो करावाच लागणार आहे. आणि आता अद्वैत मात्र कलाने आणलेला नाश्ता करत नाही. तो म्हणत असतो की मी माझं तुझ्याकरिता इथे रुटीन बदलणार नाही आहे. मी जे रुटीन इथे मी करत असतो ते म्हणजेच की इथे फक्त आणि फक्त आता मी कोणाचंही ऐकत वगैरे नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. मी ऑफिसला गेल्याच्या नंतर बरोबर 1:30 वाजताच इथे लंच ब्रेक करतो आणि त्यामुळे मला इथे तू ह्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे करायला भाग पाडू नकोस, असं सुद्धा आता इथे जो काही अद्वैत आहे अद्वैत बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आता अद्वैतने इथे ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र कला म्हणत असते, चांदेकर तू तुझंच म्हणणं जे आहे ते इथे असं नाही दाखवून देऊ शकत, तुला माझंसुद्धा बरंच काही ऐकावं लागेल, असं सुद्धा आता इथे कला जी आहे ती इथे बोलत असते. आणि कलाने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही अद्वैत आहे अद्वैत इथे बोलत असतो, हे बघ तू आत्ताच्या आत्ता बाहेर निघून जा. आणि तेव्हाच जी काही आपली इथे संगीता आहे, संगीता ह्या सर्व गोष्टी ऐकत असते. संगीताने ह्या सर्व काही गोष्टी इथे ऐकल्याच्या नंतर तिला खूप जास्त वाईट वाटतं की हे सर्व ह्या पद्धतीने होतंय. ती कलेच्या हातातलं ताट घेते आणि अद्वैतला ती ते ताट घेऊन जेवण भरवण्यासाठी जाते आणि गेल्याच्या नंतर ती बोलत असते, अद्वैतराव तुम्ही असं करू नका आणि हे जे जेवण आहे ते तुमच्याकरिता इथे आणलेलं आहे, त्यामुळे हे जेवण जे आहे ते तुम्ही इथे खाऊन घ्या, असं म्हणूनच आता जी काही संगीता आहे, संगीता तिला जो काही अद्वैत आहे अद्वैतला ते जेवण ती देत असते आणि अद्वैतला आता ते जेवण दिल्याच्या नंतर मात्र आता जो अद्वैत आहे तो म्हणत असतो, नाही मी हे जेवण घेऊ शकत नाही. पण आता इथे संगीता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलत असते, ह्याच जागी जर तुमच्या आई असत्या तर तुम्ही हे जेवण जेवला असतात की नाही, असं म्हणूनच ती आता अद्वैतला दोन प्रेमाचे घास इथे भरवत असते आणि त्यावर आता इथे ती कलाला काही गोष्टी समजावून सांगण्याचा खूपच जास्त प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, अद्वैतराव जसे वरून दिसतायत ते तसे आतून अजिबातच नाही आहेत, त्यामुळे इथे तू त्यांची व्यवस्थित काळजी घ्यावीस असं इथे मला वाटत आहे, असं सुद्धा आता इथे जी काही संगीता आहे ती इथे कलाला सांगत असते आणि कलाला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पटत असतात आणि कलाला ह्या गोष्टी पटल्याच्या नंतर आता ती अद्वैतसोबत स्वतःचं नाव जोडून त्याच्यासोबत चांगलं राहण्याचं, चांगलं वागण्याचा जो काही प्रयत्न करत आहे तो सुद्धा आपल्याला इथे पाहायला दिसून येत आहे. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता कला इथे बोलल्याच्या नंतरच जी काही आपली इथे संगीता आहे तिला आनंद होत असतो. आबांनी सुद्धा इथे आता तिला ह्या गोष्टी सर्व समजून सांगितलेल्या असतात आणि तिला ह्या सर्व गोष्टी समजून सांगितल्याच्या नंतर आता कला अद्वैतची एक बायको म्हणून काळजी घेताना आपल्याला लवकरच पाहायला दिसणार आहे. आता प्रेक्षकांनो, इथे ऑफिसमध्ये काहीतरी मोठा प्रॉब्लेम झालेला असतो आणि तो प्रॉब्लेम झाल्याच्या नंतर कला जी आहे ती इथे तो प्रॉब्लेम सॉल्व करायला निघालेली असते. आता सॉल्व करायला गेलेली जी काही कला आहे तिला गेल्याच्या नंतर कळतं की आता इथे एक मुलगी असते आणि तिला असं ऑफिसमधून काढून टाकलेलं असतं. तेव्हा कला अद्वैतला काही गोष्टी समजून सांगणार असते आणि अद्वैतला काही गोष्टी इथे समजून सांगितल्याच्या नंतर इथे ती बोलणार असते की अद्वैत, तू असं काही करू नकोस प्लीज, तू पूर्ण गोष्टी इथे समजून घे आणि त्यानंतरच तू काही गोष्टी इथे करू शकतोस, असं सुद्धा आता इथे जी काही कला आहे ती इथे बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान झालेला आहे, कारण इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता जी काही कला आहे कलाने मात्र इथे अद्वैतला ह्या गोष्टी इथे समजून सांगितल्याच्या नंतर अद्वैत जो आहे त्या मुलीबद्दल जो काही डिसिजन आहे तो बदलतो आणि अद्वैतने त्या मुलीबद्दलचा जो काही डिसिजन आहे तो बदलल्याच्या नंतरच मात्र आता इथे जी काही कला आहे कलाच्या मनामध्ये अद्वैतबद्दल खूप काही गोष्टी इथे येत असतात, पण सरोजला मात्र आता अद्वैतचं हे वागणं अजिबातच समजलेलं नसतं. तिला प्रचंड राग आलेला असतो. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबसुद्धा करू शकता.